अध्यक्ष महोदय, 2027मध्ये नाशिक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी Simhastha Kumbh Melava होत आहे, परंतु ज्या पवित्र गंगा गोदावरी नदीवरती हा सिंहस्थ पर्वणी स्नानाची पर्वणी होते, त्या नदीची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे.
Sir, camera. Camera, camera.
कारण नाशिक महानगरपालिका हद्दीतील सांडपाणी असेल किंवा कंपन्यांचं दूषित पाणी यामुळे संपूर्ण नदीपात्र अत्यंत प्रदूषित झाल्यामुळे माझ्या म्हणजे नाशिक जिल्ह्याच्या पूर्व बाजूला असलेल्या चांदोरी, सायखेडा, नांदूर मधमेश्वर या भागामध्ये प्रचंड पाण्याचा घाणवास येऊन जलचर प्राणी, मग त्यामध्ये मासे असतील किंवा इतरही जलचर प्राणी मोठ्या प्रमाणावरती मरण पावत आहेत आणि म्हणून यावरती ठोस उपाययोजना करण्यात यावी. त्याचबरोबर हा सिंहस्थ कुंभ मेळावा ऐन पावसाळ्याच्या काळात येत असल्यामुळे अतिवृष्टी, गोदावरी नदीचा पूर, चिखल या बाबीवरती शाश्वत उपाययोजना कराव्यात आणि त्याचबरोबर 2 वर्ष शिल्लक असल्यामुळे ज्या पद्धतीने सिंहस्थ कुंभ मेळाव्याचं नियोजन व्हायला पाहिजे, रस्ते असतील, पूल असतील, विमानतळ, आरोग्य, नाशिक परिसरातील सर्व पर्यटन स्थळांना जोडणारे रस्ते, पायाभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात ही विनंती आपल्या माध्यमातून मी शासनाला करतो.
श्रीमती सुप्रिया सुले. श्रीमती श्रीमती सुप्रिया सुले.